भाजपचे साताऱ्यात सदस्यता नोंदणी अभियान. गजबजलेल्या मोती चौकात जमले भाजपचे कार्यकर्ते. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहरात भाजपा सदस्यता अभियान सुरू आहे. याअनुषंगाने सातारा शहरातील मोती चौक येथे भारतीय जनता पार्टी सातारा शहर कार्यकारिणी आणि उद्योग आघाडी कार्यकारिणी यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा शहरातील नागरिकांना या अभियानाची माहिती व्हावी यासाठी भाजपा सदस्यता अभियान राबवण्यात आले. भारतीय जनता पार्टी हा जगातील सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष झाला आहे. प्रत्येक पाच ते सहा वर्षांनी सदस्यांची पुन्हा नोंदणी करण्याची योजना भारतीय जनता पार्टी करत असते. त्यामुळे जुन्या सदस्यांच्या बरोबरच नवीन नागरिकांच्या घरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जातात, त्यांच्याशी संपर्क करतात आणि भाजपाचे सदस्य म्हणून त्यांची नोंदणी करून घेतात. याचबरोबर चौका चौकात कार्यकर्ते उभे राहून नागरिकांना आवाहन करून सदस्य करून घेत असतात. या सदस्य नोंदणी बरोबरच भारतीय जनता पार्टी सक्रिय कार्यकर्ते सक्रिय सदस्य नोंदणी सुद्धा करत असते. या सक्रिय सदस्यांच्या मधूनच नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत असतात. महाराष्ट्राचे भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दीड कोटी सदस्य करण्याचे आव्हान स्वीकारले असून यासाठी प्रत्येक विधानसभेमध्ये किती नोंदणी करायची हे ठरवून दिलेले आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये काम चालू आहे. सातारा शहरात सुद्धा प्रत्येक बूथवर नोंदणी अभियान सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन नागरिकांना सदस्य होण्याचे आवाहन करत आहेत. मोती चौकात झालेल्या या कार्यक्रमाला नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, विधान परिषद आमदार आणि मन की बात अभियानाचे महाराष्ट्र प्रमुख श्री प्रसाद लाड, जिल्हाध्यक्ष श्री धैर्यशील दादा कदम यांनी भेट दिली. कार्यकर्ते करत असलेल्या कामाचे, उपक्रमांचे कौतुक केले आणि नागरिकांना भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्याचे आवाहन केले.
भारतीय जनता पार्टी अ, शहर अ, विभाग आणि भारतीय जनता पार्टीची उद्योग आघाडी यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियान जे देशभरामध्ये सुरू केलं आहे, त्याचा एक भाग म्हणून आज दिवसभर या ठिकाणी अ, सातारकर अ, जे आहेत त्यांना सदस्य करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला. अतिशय अ, म्हणजे दिवसभर आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शहर अ, व- याचे आणि उद्योग आघाडीचे सगळ्यांनी आज दिवसभर इथं अ, मला वाटतं सातशे ते आठशे अ, सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे करून घेतलेत. अ, सर्वांनी अ, या अ, अ, अभियानाचा फायदा घ्यावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर स- सर्वांनी अ, सदस्य होऊन अ, स्वतःला जोडून घ्यावं त्यांच्या कामामध्ये. त्याचबरोबर अ, अ, जे पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे ते आज अ, भारतीय जनता पार्टी ही जगातले सगळ्यात जास्त सदस्य असणारी पार्टी झाली पाहिजे, त्याच्यासाठी सर्व नागरिकांनी अ, सहकार्य करावं आणि अ, मोदीजी असतील, आपले अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, या सर्वांनी जे आज अ, देशाचं आणि राज्याच्या विकासाचं जे स्वप्न अ, बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी व्हावं.
सातारा शहर भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाच्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिलो. जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष माझे मित्र धैर्यशीलजी, सर्व प्रमुख पदाधिकारी, सरचिटणीस आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची देशभर चालू असलेली मोहीम ही राज्यात सक्षमपणे माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात व देवेंद्रजींच्या आशीर्वादाने सक्षमपणे चालू आहे. आणि सातारा जिल्ह्याने जे मनावर घेतलंय की आठही विधानसभेमधनं किमान तीन लाख सदस्य नोंदणी अभियान आम्ही यशस्वी करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी चौका चौकामध्ये अभियान जे सुरू आहे, मन की बातच्या माध्यमातून अभियान हे सुरू झालंय, त्याला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली. इथे अनेक लोकांना आम्ही सदस्य केलं, त्याचा मला अभिमान आहे आणि मी जिल्ह्याच्या अध्यक्षांना मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.